खऱ्या अर्थाने चाळीसगावचं पुढचं भवितव्य ठरवणारी ही निवडणूक आहे. आणि जर आपण जर घरात जर एखादं छोटीशी काही वस्तू घ्यायची असली तर आपण सगळं तपास करतो, सगळी चर्चा करतो, तीन ठिकाणी भावताव करतो. आणि एवढं मोठं शहर कोणाच्या हातात द्यायचं आहे, जर हा निर्णय आपल्याला घ्यायचा असेल तर भावनेच्या भरात कुठलाही निर्णय न घेता विकासाच्या अजेंडावर आपण सर्वांनी निर्णय घ्यावा, ही माझी तुम्हाला सगळ्यांना नम्र विनंती असणार आहे. मी तुम्हाला सांगतो की एक हजार कोटी रुपयाची कामं येणाऱ्या नगरपालिकेच्या पाच चार वर्षात जर केली नाही तर नावाचा मंगेश चव्हाण सांगणार नाही. आणि जर कोणी उमेदवार येऊन तुम्हाला सांगेल की मी दोनशे कोटीची कामं करून दाखवतो, त्याने फक्त सांगायचे की कुठून आणि कशी करणार आहे. जर असा कोणी माणूस काहीतरी आश्वासक भूमिका घेऊन या वार्डात प्रभागात येत असेल तर या वार्डाच्या लोकांनी तेव्हा त्याच्या मागे गेलं तर मला कधीही त्याचं वाईट वाटणार नाही. मी म्हणेल की ही लोक विकासासोबत गेली, परंतु कोणीतरी काहीतरी भावनिक साथ घालेल, काहीतरी दिशाभूल करेल, काहीतरी इक्वेशन जातीचं जोडेल. मला असं वाटतं की याही पलीकडे आपल्या या शहराशी काही देणं लागतं, या शहरवासियांसोबत आपलं काहीतरी एक अतूट नातं आहे. तुमची लोक नावं सांगायची, मागच्या नगरपालिकेला उदाहरणं दिली तर काही लोकांना शिरपूर दाखवायला नेलं. एक काम आहे दाखवण्यासारखं मागच्या विरोधकांचं आहे, आहे का ताई माय? आहे काम एखादं? नाही ना. मग आता येणाऱ्या माणसांना तुम्ही हा प्रश्न विचारला पाहिजे की मागच्या वेळेस आम्ही तुमच्या सोबत होतो, वर्षानुवर्ष आम्ही तेच काम करत आलोय, एकदा आम्हाला विकासाची संधी ही घ्यायची आहे. आणि ही जर विकासाची गाडीत जर तुम्ही बसला नाही, खटारा गाडीत जवळजवळ जाऊन बसला, तिथं फक्त बाहेरून तुम्हाला ऑइल पेंट दिसेल, मधले शॉक अब्सर गेली आहेत, तुमचे हाडा हाडांचे मणके ढिले होतील, तुमचा नुकसान तुम्हीच करून घेणार आहे. आणि मी या निमित्तानं पुन्हा सांगेल, खरं तर माझं लग्नाचं मला आठवतं, माझ्या लग्नाच्या वेळेस संजू भाऊ म्हणजे वयाने ते जास्त आहेत, माझं पूर्ण लग्न डॉक्टर आहेत, हे जेवणाचं पासून तर पूर्ण लग्न त्यांनी लावलं. मी अशा इथल्या या वार्डातल्या वीस पंचवीस लोकांना जबाबदारी देऊन जाणार आहे की तेव्हा आताच हे राजकीय लग्न हे लावायची जबाबदारी तुम्हाला टाकणार आहे. काम मोठं आहे की नाही? काम अजून तर सुरुवात असेल, पिक्चर अभी बाकी आहे. आणि तुम्ही बरेच लोकांनी सांगितले इतकी कामं केली, तितकी कामं केली, ही कामं जी झाली हा फक्त ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी है. आपण जो पिक्चर काढू तो असा पिक्चर काढू की शोले सारखाच तो हिट होईल. त्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या भूमिकेत पात्र द्यायचं आहे, वेगवेगळ्या शोलेतल्या काही भूमिका आहेत कोणाकोणाच्या, ते आता मी काही बोलत नाही.
Audio Jungle. Audio.